नमस्कार. पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आहे. आपण बघाल, प्रभाग क्रमांक बारा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. हा परिसर पुणे, मुंबई आणि आसपासच्या पश्चिम महाराष्ट्रातील नवे नव्हे तर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या वेगवेगळ्या भागातून येऊन स्थायिक झालेल्या लोकांचा हा विकस विकसित प्रदेश आहे. या प्रदेशावर, या भागामध्ये जो नगरसेवक म्हणून काम करणार असतील त्यांना अतिशय जबाबदारीने काम करायचं आहे. आणि अशा ठिकाणी आपण बघाल, अनेक वर्ष सामाजिक कार्य करणाऱ्या आपल्या भगिनी विद्याताई तामखेडे या प्रभागातून उभ्या आहेत. त्याचबरोबर त्यांचं याचबरोबर माझ्या ताई, दुसऱ्या ताई कुसुमताई म्हात्रे या देखील उभ्या आहेत. आणि असे टोटल चार उमेदवार आहेत. माझी मा प्रभाकर कांबळे आणि दिलीप पाटील, दिलीप पाटील, प्रभाकर कांबळे, म्हात्रेताई आणि विद्याताई अशा चौघांसाठी आपल्याला मतदान करायचं आहे. वेगवेगळ्या भागातील कार्यकर्ते जे या भागात राहतात ते काम करतायत, परंतु मी नम्र विनंती करेल, <clears throat> ज्या ज्यापर्यंत आपल्यापर्यंत उमेदवार पोहोचले नसतील तरी देखील त्यांची दिलगिरी व्यक्त करतो, परंतु आपल्याला स्वतःहून घराच्या बाहेर पडायचं आहे. ते प्रत्येकाकडे जातीलच, शेवटच्या श्वासापर्यंत ते लढतायत, परंतु तुमचा हक्काचा प्रतिनिधी आपल्याला जर पोहोचवायचा असेल तर विद्यार्थी आणि त्यांच्या सर्व टीमला कमळाच्या चिन्हावर आपल्याला मतदान करायचं आहे. म्हणून कामोठा परिसरातील विकासासाठी, सर्वसामान्य समाजाच्या कल्याणासाठी, नवे नव्हे तर भारतवर्षामध्ये तीनशे व जयंती वर्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं साजरं करणारा जगातला एकमेव पक्ष आहे भारतीय जनता पक्ष. त्यांचं चिन्ह आहे कमळ. आपल्या हितासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानापासून ते सर्वसामान्य महापुरुषांच्या सर्व सन्मानाचा विचार करताना, सर्वसामान्य माणसाच्या हिताचा विचार करताना, सर्व महामानवांचं खरं तर आपल्यासमोर आदर्श निर्माण करणारा, देश, देव आणि धर्म नवे नवे तर संस्कृतीचं रक्षण करणारा भारतीय जनता पक्ष आहे. त्याचे हे सर्व उमेदवार आहेत, त्यांना प्रचंड मताने विजयी करावं एवढीच विनंती करतो. येळकोट येळकोट, भारत माता की वंदे वंदे जय.
जय. मातरम, मातरम.